सर्वप्रथम नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली बावीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा धड या ठिकाणी अवकालेली एकशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती उमरखेड डांकी या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.